सहकार तपस्वी हरिभक्त परायण बापूसाहेब पुजारी यांचे 100रावं पदार्पण. दिनांक 13 जुलै 2025 रोजी सहकार तपस्वी हरिभक्त परायण बापूसाहेब पुजारी यांनी 100व्या वर्षात पदार्पण केले. त्यानिमित्त डॉक्टर बापट बाल शिक्षण मंदिर येथे वाढदिवसाचा कार्यक्रम प्रचंड उत्साहात पार पडला. सुरुवातीस परमनाथ संप्रदायाचे अनुयायी श्री प्रकाश शिंदे यांनी सर्वांचे स्वागत केले. त्यानंतर सांगली अर्बन बँकेचे कर्मचारी नेते माननीय किशोर मंगळवेढेकर यांनी प्रास्ताविक केले. त्यामध्ये त्यांनी श्री बापूसाहेब पुजारी यांच्या कार्याचा उल्लेख केला. त्यामध्ये सांगली अर्बन बँक एकात्म समाज केंद्र बँकेमार्फत घेतले ज्ञानेश्वरी पारायण, सांगलीतील मराठी साहित्य संमेलन, अपेक्स बँकेची स्थापना आदी यापुढे त्यांचा पुढाकार होता, असे त्यांनी उल्लेख केला. कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री गुरुनाथ कोटणीस महाराज यांनीही बापूसाहेबांच्या कार्याचा उल्लेख केला व अत्यंत प्रतिकूल परिस्थितीतून कष्टाने घडवलेला माणूस म्हणजे बापूसाहेब असा उल्लेख केला. उपस्थित महिलांनी साहेबांचे औक्षण केल्यानंतर हरिभक्त परायण कोटणीस महाराज यांच्या शुभहस्ते बापूसाहेबांचा सत्कार झाला. सांगली अर्बन बँकेचे माजी चेअरमन प्रमोद पुजारी यांनीही मनोगत व्यक्त केले व सत्कार सोहळा समितीच्या वतीने आभार मानले. सत्कार मूर्ती बापूसाहेब यांनी आपल्या मनोगतात सर्वांचे आभार मानले. तसेच चांदोली धरणाच्या निर्मितीवेळी आलेल्या आठवणी सांगितल्या. या वयातही जुन्या आठवणी ऐकून उपस्थित त्यांना आश्चर्य वाटले. शेवटी लोकतंत्र सेनानीचे कार्यकर्ते श्री विलास आपटे यांनी आभार मानले, तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री आनंदा कोरे व तुषार कुलकर्णी यांनी केले. या कार्यक्रमासाठी सांगली अर्बन बँकेचे माजी संचालक अनिल गडकरी, आनंदराव भिडे, अनिल लोकरे, मामा कांबळे, प्रकाशतात्या बिर्जे तसेच माजी नगरसेवक हरिदास पाटील, नगरपालिकेचे माजी उपनगराध्यक्ष एकनाथबाबा पाटील अतणी, शुगरचे श्री रामचंद्र लटके, शीतल पाटोळे, सांगली अर्बन बँकेचे माजी अधिकारी तात्यासाहेब बर्गेकर, अरुण कुलकर्णी, किरण वाटवे, श्रीकांत येडूरकर हेही उपस्थित होते. तसेच प्राचार्य मुकुंद पुजारी, अरविंद मराठे, नंदकुमार बापट सर, चंद्रकांत धामणीकर, कमलाताई माळी, पतंगराव पाटील, नितीन खाडीलकर, प्रकाश गडचे तसेच मोठ्या संख्येने बँक कर्मचारी वर्ग व नागरिक उपस्थित होते.
दिली आहे, तर तुम्ही आता आंदोलन थांबवा. मी म्हटलं, मी आणि माझे सहकारी बाबा पोद्दार जे आज नाही आहेत, या दोघांचं एक तत्वानं आम्ही सार्वजनिक कामं केली. जो प्रश्न हातात घेतला त्या प्रश्नाला यश किंवा अपयश, पण कडेपर्यंत जाऊन प्रयत्न करायचे. कुठलाही प्रश्न अर्धवट सोडायचा नाही. आणि म्हणून तो मुंबई प्रश्न सुटत नाही म्हणून संपल्यानंतर यांची भेट घेतली, दिल्लीवाल्यांची, आणि त्यांनी मला वेळ दिला की दिल्लीला भेटायला या, देशाचे जलमंत्री तुम्हाला पाहिजे एवढा थोडा वेळ देतील, एवढी व्यवस्था आम्ही करून ठेवली आहे. आणि मग मी आणि चंदू काका काळे दिल्लीला गेलो. जलमंत्र्याशी वाटाघाटी चालू होत्या. माझा मुद्दा होता तेवढा मी जलमंत्र्यांना ठासून सांगितलं की कुसगाव धरण आमचे मरण ही जी मी घोषणा दिलेली आहे, ते कुसगाव धरणात 9 TMC पाणी हे अडवलं जाणार आहे आणि त्यातलं 6 TMC पाणी हे डेड वॉटर आहे, म्हणजे कधीही वापरात येणार नाही, हे कायमचा डोब आहे. डेड वॉटर करता आमच्या शिराळा तालुक्याची वस्ती तुम्हाला हलवून देणार नाही. धरणाची जागा बदला, नाहीतर धरण होऊन देणार नाही. आणि ते आंदोलन मी तापविलं तापविलं तापविलं. जवळजवळ त्या सरकार 4-5 महिन्याचा काळ होता. मी शिराळा तालुक्याच्या वरच्या भागात होतो. राजाराम बापू आणि तात्यासाहेब गोरे यांना ते धरण पाहिजे होतं, कारण त्याला कालवे नव्हते आणि डेड वॉटरचा वापर त्यांच्या कारखान्याला करता येत होता, म्हणून त्यांना पाहिजे होते. आणि आमची जी घोषणा होती, धरण होऊन देणार नाही. ते बरेच दिवस तापिवली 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 आणि इतकी तापातापी झाल्यानंतर एकदा राजाराम बापूंनी सबंध शिराळा पेट्यात आणि पलीकडच्या कोल्हापूर जिल्ह्याच्या भागात दौरा केला. आणि हा दौरा करत असताना राजाराम बापूंचा दौरा या धरणाच्या लोकमताची चाचपणी करून हे धरण रद्द होणार नाही अशी चाचपणी चालू होती.
आणि बापू ह्याच्याकरता फिरताय की धरणाला तुम्ही नकार देऊ नका, होय म्हणा म्हणून उजवा भरणा. मला त्याचा जो अनुभव आहे, त्या बायका पुरुषापेक्षा फार शहाण्या असतात.